आज आहे गुढीपाडवा, त्यानिमित्त मी तुमच्याकरता अगदी छान मस्त पुरणाच्या पोळीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज मी तुम्हाला पुरणाची पोळी बनवून दाखवणार आहे. चला आपण सर्व जास्त काही न बोलता कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मंडळी, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवानिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला अगदी आनंदाचं आणि भरभराटीचं जावं हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आज आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने ना पुरणाची पोळी तुम्हाला मी कशी बनवायची हे दाखवणार आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत पुरणपोळी तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. तर आजची आपली रेसिपी आहे पुरणपोळी. त्याकरता आपल्याला घ्यायचं आहे इथे चण्याची डाळ. मी इथे एक कप चणा डाळ घेतलेली आहे. आपल्याला ह्या चणा डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर तिला दहा ते पंधरा मिनिटं पाण्यात भिजवायची आहे आणि नंतर कुकरला लावून चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. हे बघा, मी इथे कुकरला चार शिट्ट्या घेऊन अगदी डाळ अगदी छान अशी मऊसर शिजवून घेतली. तुम्ही पाहू शकता अगदी हाताने मस्तपैकी ही हे बघा मस्त मऊ झालेली आहे. बोटाने तोडता येईल अशी, म्हणजे आपलं पुरण पण आहे ना छान येतं. म्हणजे आपल्याला डाळ अशीच शिजवायची आहे आणि हे डाळीचं जे पाणी असतं ना ते आपण फेकून द्यायचं नाही आहे, ते सुद्धा आपण आमटीकरता वापरायचं आहे. हे डाळीचं पाणी नितरून हेच पाणी आपण आमटीत टाकलं ना तर आमटी पण खूप छान टेस्टी लागते. म्हणजे पाणी पण वाया जात नाही आणि आपलं आमटी पण छान लागते. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण काय करायचं आहे, डाळीचं पाणी पूर्णपणे ना असं याच्यामध्ये एका खाली भांडे ठेवले मी, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी काढून घेते आणि डाळ थोडीशी आपल्याला निथरत ठेवायची आहे. आता डाळ निथरते तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, आपण आता याच्याकरता पुरणपोळीकरता कणिक मळून घेऊया. आता आपण पीठ मळणार आहोत पुरणपोळ्याचं. तर इथे मी ना गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, पण मी इथे फक्त गव्हाच्या पिठाचीच पुरणाची पोळी तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदासुद्धा घेऊ शकता, पण इथे मी पूर्ण फक्त गव्हाच्या पिठाचीच पुरणाची पोळी करणार आहे. इथे इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतले. इथे मी गव्हाचं पीठ गाळण्याकरता ना मैदा मैद्याची गाळणी घेतलेली आहे. म्हणजे ना आपलं गव्हाचं पीठ अगदी छान गाळलं जाईल. पहिले एक कप गाळून घेऊया आपण. आणि आपली पुरणाची पोळी पण अगदी छान मऊ लुसलुशीत. कोणी कोणी काय करतं, गव्हाचं पीठ असतं ना ते कपड्याने सुद्धा गाळून घेतात, पण मी ही माझी चाळणी खूप बारीक आहे मैद्याची. तुम्ही मैद्याच्या चाळणीने सुद्धा पीठ चाळू शकता. हे बघा, असं जाडं जाडं राहतं ना तर ते काढून टाकायचं आहे आपल्याला. हे पीठ नाही घ्यायचं आहे खालचं, म्हणजे आपल्याला पीठ अगदी छान बारीक येईल आणि आपली पुरणपोळी पण छान मऊ लुसलुशीत येईल. तुम्ही हे ना पीठ कपड्याने सुद्धा गाळू शकता, पण इथे मी गाळणीने गाळते. आता आपण अजून एक कप पीठ घेऊया. हे बघा, दुसरा कप पण घेतलेला आहे. म्हणजे मी एक कप डाळी करता मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्याला पण मी छान अगदी मैद्याच्या गाळणीने मस्त असं गाळून घेईल. आणि जे शेवटचं जे जाड जाड राहतं ना ते आपल्याला साईडला टाकून द्यायचं आहे, म्हणजे आपली पुरणाची पोळी छान येते. पहिल्याच्या आपल्या आज्या वगैरे ज्या होत्या ते ना हे पीठ कपड्याने गाळायचे, त्याच्यामुळे म-, त्यांची पुरणाची पोळी पण छान मऊ लुसलुशीत यायची. आता आपण ह्या पिठामध्ये ना अगदी थोडंसं मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकू नका म्हणजे ना पुरणाच्या पोळीनंतर वातडी येते, अशी मऊ नाही लागत, म्हणून मी थोडंसं चिमूटभर ते मीठ टाकलेलं आहे. आणि आपल्याला आपली पुरणाची पोळी छान मऊ येण्याकरता इथे टाकायचं आहे तेल. तेल नक्की टाका, तेल टाकायला विसरू नका, म्हणजे आपली पुरणाची पोळी छान येईल, अगदी मऊ लुसलुशीत येते. इथे मी दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या पिठाच्या क्वांटिटीनुसार तेलाची क्वांटिटी पण वाढवू शकता. आता आपल्याला हे पहिले छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सुके इन्ग्रेडियंट्स ह्याच्यामध्ये पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित. आता आपण पीठ मळून घेऊया. तर आपल्याला हे पीठ मळताना ना जास्त घट्ट नाही मळायचं आहे, याची क्वांटिटी आपल्याला थोडंसं असं सैल पीठ मळायचं, म्हणजे पुरणाची पोळी ना छान येते. तुम्हाला याची मळण्याची पद्धत दाखवते मी. आपलं गव्हाचं पीठ मळतो आपण पोळ्यांकरता तसं नाही मळायचं आपल्याला, हे एका साईडने आपल्याला याला मळत जायचं आहे, ज्याप्रमाणे तुम्हाला मी दाखवूया आता. आहे बघा, अजून थोडं पाणी टाकूया आपण. सगळं पाणी एकदम नको होतं, थोडं थोडं घेऊन पाणी टाका आणि मग आपण याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, असं वरती वरती घेत जायचं आहे पीठ. हे बघा, असं खालून वरती पीठ घेऊन घेऊन मग आपल्याला हा गोळा असा असा करत मळत जायचा आहे. डायरेक्ट आपलं चपात्यांचं पीठ मळतो ना तसं पीठ नका मळू तुम्ही, याला अशा पद्धतीने मळा, तुमची पुरणपोळी खूप छान येईल. आता बघा, हा डो ना थोडासा आपला आपण थोडं अजून पाणी टाकूया, म्हणजे बघा हे थोडं आपल्याला मुरू पण द्यायचं आहे ना पीठ. कुठलंही पीठ तुम्ही मळताना, पोळ्यांचं असो किंवा पुरणपोळ्याचं असो, कुठलंही पीठ असो, तर ते मळल्यानंतर आहे ना दहा ते मिनटं दहा ते पंधरा मिनटं तरी त्याला रेस्ट द्यायची आहे. त्यानंतर आपलं पोळ्या किंवा पुरणपोळ्या बनवा तुम्ही, अगदी छान मऊ येतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ चांगलं मळणार ना तेवढं तुमची पुरणाची पोळी पण छान येईल, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा.
असं मस्त याला मळून घेऊया आपण. हे बघा, असं आपल्याला थोडंसं सैलसर असं पीठ मळायचं आहे. जास्त घट्ट पीठ नका मळू, म्हणजे आपलं पुरण आहे ना घट्ट असतं, पीठ आपलं सैल असायला हवं. नाही तर तुम्ही पुरणही घट्ट करणार आणि पीठही घट्ट करणार तर तुमची पुरणाची पोळी बिलकुल चांगली येणार नाही. आता आपण याच्यात तेल टाकणार आहोत. इथे मी दोन लहान चमचे तेल टाकते आणि ह्या तेलामध्ये पण परत त्याला छान आपण असं मिक्स करूया. हे बघा, आणि परत छान याला असं मळून घेऊया. तुमचं पीठही घट्ट असलं आणि पुरणही घट्ट असलं ना तर पुरणाची पोळी बिलकुल तुमची चांगली येणार नाही, तुटेल ती. पीठ आपलं सैल पाहिजे आणि पुरण घट्ट पाहिजे, तरच पूर्ण पुरणाची पोळी छान आपल्याला लाटता येईल आणि ती लाटताना पण तुटणार पण नाही आणि अगदी टम्म मस्त फुलते, मऊ लुसलुशीत लागते. हे बघा, असं पीठ मळून झालं की आपल्याला ह्या पिठाला दहा मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे रेस्ट करायला. आता आपण याला ह्याच ताटामध्ये ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटापर्यंत याला आपण झाकून ठेवायचं आहे. म्हणजे आपलं पीठ छान मुरेल आणि पुरणाची पोळी आपण बनवताना अगदी छान ती मऊ लुसलुशीत होईल. हे बघा, आता आपण इथे पीठ ठेवलेलं आहे मुरत मळून. त्यानंतर आपण इकडे करणार आहोत आता पुरणाची तयारी. आता आपण पुरण बनवून घ्यायचं आहे. आपली डाळ मी इथे छान अशी पूर्ण पाणी त्यातला निघाला आहे. आता आपण कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण आता आपली ही डाळ आहे ना टाकायची आहे. पूर्णपणे डाळ टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. आणि मग आपल्याला याच्यात टाकायचं आहे एक चमचा देशी तूप. इथे मी माझं घरी केलेलं तूप आहे. तुपामुळे काय होईल, आपलं पुरण आहे ना खाली चिपकणार पण नाही. असे पण ही कढई नॉनस्टिक आहे, असं पण चिपकणार नाही, पण तरीसुद्धा तुपामुळे आपल्या पुरणाला पण छान अशी अगदी टेक्स्चर येतं. याच्यातलं पाणी आपण पूर्ण गाळून घेतलं, त्यामुळे आपल्याला परत हे जास्त शेकायची गरज नाही आहे. थोडंसं फक्त लाईट एक एक सेकंद शेकायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकायचे आहे साखर. तुम्ही साखरच्या ऐवजी गूळही टाकू शकता. ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती ना त्याच वाटीने तेवढंच अगदी साखर टाकायची आहे. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळही टाकू शकतात. मी आमच्या घरी फक्त आम्ही साखरेची पुरणपोळी खातो, त्याच्यामुळे मी साखर टाकते आहे. जेवढी वाटी तुम्ही डाळ घेणार तेवढीच वाटीने तुम्ही साखर घ्या. अगदी योग्य प्रमाण आहे हे आणि पुरणाची पोळी पण छान बनेल. पुरण आपलं मस्त गोड होईल. आता हे आपल्याला साखर याच्यामध्ये विरघळूस तोपर्यंत छान आपण याला हलवून घेऊया. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे आपल्याला आणि एकसारखं याला हलवत राहायचं आहे.
हे बघा आता छान आपल्याला याच्यामध्ये साखर आहे ना असं पूर्णपणे विरघळू द्यायची आहे आणि आपलं हे जे पुरण आहे ना आपल्याला घट्ट होईपर्यंत याच्यामध्ये असं हलवत राहायचं आहे. पूर्ण हे असं साखर विरघळून डाळ आणि साखर अगदी एकत्र होऊन मस्त घट्ट गोळा तयार होईल ना तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. आता ह्या स्टेजला आपण याच्यात टाकून घेऊया वेलदोड्याची आणि जायफळची पूड. हे बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, मस्त भरपूर टाका, अगदी छान टेस्ट येते. आणि आपण याला परत एकदा मिक्स करून घेऊया आणि अगदी छान सुगंध येतो पुरणाच्या पोळीमध्ये आणि टेस्ट पण छान लागते. आणि जायफळ टाकल्यामुळे काय होतं, पचायला पण आपल्याला ते हलकी जाते पुरणाची पोळी. चण्याची डाळ कशी जड असते ना पचायला, त्याच्यामुळे जायफळ तुम्ही नक्की टाका याच्यामध्ये, बाधत नाही ती डाळ आपल्याला आणि पोटामध्ये त्रास पण नाही होत. आता याला बघा मस्तपैकी छान मिक्स करायचे आहे आपल्याला, अगदी छान घट्ट गोळा होईपर्यंत, म्हणजे आपलं पुरण आहे ना छान ते वाटलं जाईल. दहा पाच ते दहा मिनटं लागतं आपल्याला हे पुरण व्हायला. हे बघा आपलं पुरण छान तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि बिलकुल वेळ वाया न घालवता आपल्याला हे पुरण छान पुरण यंत्रामध्ये वाटून घ्यायचं आहे. गरम असतानाच तुम्ही करा, थंड झाल्यावरती ना हे करायला जरा जड जातं, त्याच्यामुळे एवढी मात्र तुम्ही काळजी नक्की घ्या. आता आपण जास्त वेळ न वाया घालवता असं एक कढई घ्यायची खाली किंवा तुम्ही कुठले भांडं घ्या. आता माझी ही कढई ह्या डाळीमध्ये अगदी छान बसते. तर ही पुरण यंत्र याच्यामध्ये मी डाळ काढली होती, तर याच्यामध्ये आपलं याच्याने आपल्याला डाळ आपली पुरण यंत्रामध्ये वाटायची आहे. कोणी कोणी पुरण यंत्राने सुद्धा वाटतात, आपल्याला पटकन ही डाळ आहे ना याच्यामध्ये कढईतून शिफ्ट करायची आहे. आता माझं कमी होतं म्हणून मी एकाच वेळा सगळं टाकलं आहे. तुमचं जास्त असेल तुम्ही दोन वेळा करून सुद्धा करू शकता. असं पूर्ण झाकलेलं भांडं घेतलेलं म्हणजे आपल्याला पुरण आहे ना असं बारीक करायला वेळ लागत नाही आणि अगदी आजूबाजूला पडत नाही इथे. असं तुम्ही भांडं घ्या खाली, म्हणजे अगदी छान चारी बाजूला ते होतं, वाटता येतं आपल्याला. आता आपल्याला छान असं पुरण यंत्राने या चाळणीने पुरण छान करून घ्यायचं आहे. हे बघा अगदी मस्त होईल आपलं पुरण. हे बघा आपली डाळ चांगली शिजल्यामुळे म्हणजे पूर्णपणे मी छान अगदी पूर्ण डाळ याच्यामध्ये पूर्ण डाळ आपली बघा मस्त अशी छान याच्यामध्ये गाळली चाळली गेलेली आहे. आता आपण ही खालची खालची पूर्ण काढून घ्यायची आहे व्यवस्थित आणि पूर्ण पुरण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आपलं पूर्ण खालून छान साफ करून हे बघा किती मस्त पुरण आलेलं आहे आपलं छान. आता मी एका भांड्यात काढून घेते. हे बघा तयार आहे इकडे आपलं पुरण मस्तपैकी अगदी छान तयार झालेलं आहे, अगदी बारीक वाटलं गेलेलं आहे. म्हणून तुम्ही ना डाळ शिजवताना अगदी मस्त छान मऊ डाळ शिजवा, म्हणजे त्याचं पुरण पण छान बनतं. हे बघा आपलं पीठ पण छान मुरलं गेलं आहे. आता पीठ आपण परत अजून एक वेळा छान असं याला मसळून घेऊया ह्याच ताटामध्ये. अगदी बघा किती मस्त मुरलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी वाटणार पण आहे तुम्हाला की ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी आहे, मस्त पांढरी शुभ्र येते. तुम्ही याच्यामध्ये ना हळदही टाकू शकता पिठामध्ये, कोणी कोणी टाकतं पण इथे आम्ही टाकत नाही, आम्ही अशी प्लेनच करतो. हे बघा, आता आपण हे पीठ एका भांड्यामध्ये असंच तुम्ही पीठ मळा, म्हणजे एका साईडने तिला एका डायरेक्शनमध्ये पीठ मळायचं आहे, म्हणजे आपले पुरणाची पोळी पण छान येते. आता आपण पीठ काढून घेऊया. हे बघा, आपल्याला आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे पुरणपोळी लाटायला. तर मी एवढा गोळा घेतलेला आहे साधारण, तर आणि पुरण पुरणाचा गोळा मी एवढा घेणार आहे. बघा, तुम्ही असं पुरणाला पण छान मस्तपैकी अशी गोळा करून घ्या, म्हणजे ना तो स्टफ करताना अगदी छान स्टफ होतो. आणि याला पूर्ण अशी मस्त पारी बनवायची आपल्याला याची. हे बघा, अशा प्रकारे अशी मस्तपैकी पारी बनवून घेऊ आपण याची. आणि याच्यामध्ये आपला हा पुरणाचा गोळा आपण स्टफ करूया आणि याला असं छान मस्त भरूया, म्हणजे आपलं पुरण ना बाहेर येता कामा नये, अगदी छान आतमध्ये गेलेला म्हणजे पुरणाची पोळी आपली फुटत नाही आणि अगदी छान मस्त टम्म फुलते. अशा प्रकारे तुम्ही याला एक्स्ट्राचं पीठ तुम्ही काढू शकता, पण मी काढत नाही, ह्याला असंच मी वाळून घेते आणि याचा असा गोळा बनवून घ्यायचा. आता पीठ लावून आपण पुरणाची पोळी लाटून घेऊया आपली. पीठ जरा बरं लावा, म्हणजे कसं आहे पुरणाची पोळी केव्हा केव्हा चिपकू शकते ना खाली, त्याकरता. आता आपण पुरणाची पोळी लाटून घेऊया. अगदी आपल्याला हलक्या हाताने लाटायची आहे, हिच्या जसं जोर द्यायचा नाही आहे, म्हणजे आपली पुरणाची पोळी ना तुटत पण नाही आणि अगदी छान गोल गिटिंग येते. तुम्हाला जर वाटलं की आपली पोळी चि चिपकते खाली, तर थोडंसं अजून तुम्ही खाली पीठ लावा. आता इथे मी अजून थोडंसं पीठ टाकते खाली आणि दोन्ही बाजून तुम्ही तिला अशी लाटू शकतात छान, अगदी अशी चारी बाजूंनी तिला मस्तपैकी लाटा, उलटी पलटी करून अशी मस्तपैकी तुम्ही तिला लाटून घ्या चारी बाजूने. म्हणजे जे कोपऱ्यात ना छान अशी बारीक लाटले गेले ना तर पुरणाची पोळी आपली छान मस्त टम्म फुलते आणि अशी मऊ येते सॉफ्ट, आणि बऱ्याच वेळेपर्यंत ती अशी मऊच राहते. हे बघा, आपली पुरणाची पोळी झालेली आहे. आता आपण हिला शेकून घेऊया. आता आपला तवा पण छान गरम झाला आहे. आता आपण आपल्या पॅनवरती याला मस्त शेकून घ्यायची आहे. अगदी मस्त छान लागते. आमच्या घरी कुठलाही सण असो, गुढीपाडवा असो, पोळा असो, काही असो, आम्ही पुरणाची पोळी बनवतो. खूप छान लागतं हे जेवण बनले. थोडंसं बनवायला वेळ लागतो पण मजा येते खायला. आता थोडंसं भाग झालेला आहे, तर आपण याला उलटायचे आहे.
बघा आता आपण एक साईड झाली, आता आपण हिला उलटून घेऊया. बघा अगदी काही न करता कशी टम्म आधी मस्त फुललेली आहे आपली पुरणाची पोळी. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर दिसते, मस्त आणि खूपच सॉफ्ट येते. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा पुरणाची पोळी, तुमच्या घरातले सगळे आवडीने खातील. दुसऱ्या साईडने पण मस्त आपण याच्यावर देशी तूप टाकायचं आहे. हे घरगुती तूप आहे माझं केलेलं. आणि मस्त चारी बाजूने याला छान याच्या कडा शेकून घ्यायच्या आहेत. भरपूर तूप टाका आणि मस्त याला असे शेकून घ्यायची आपण. कोणी कोणी याच्यामध्ये हळद पण टाकतं, तर ते छान पिवळ्या कलरची दिसते. आता आपली नुसती प्लेन गव्हाच्या पिठाची आणि बिना हळदीची तरीसुद्धा किती पांढरी शुभ्र दिसते. तर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही पीठ मळून बघा, अगदी छान पुरणाची पोळी येईल तुमची. मस्त हिला छान शेकून घ्यायची आपल्याला. हे बघा तयार आहे आपली मस्त गरमागरम पुरणाची पोळी. आता आपण प्लेटिंग करूया. किती छान दिसते बघा मस्तपैकी. बघा किती मस्त दिसते आपली पुरणाची पोळी, अगदी छान टम्म फुललेली. आता आपण याला प्लेटिंग करूया. हे बघा तयार आहे आपलं मस्त पुरणाच्या पोळीचं अगदी फक्कड बेत. मस्तपैकी आपण पुरणाची पोळी बनवली आहे. मस्त वरण भात, त्यावर तुपाची धार, पुरणाची पोळी, आमटी आणि खीर याच्यासोबत तुम्ही पुरणाची पोळी खाऊ शकतात. अगदी छान लागते. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. Bye bye.